तर मुख्यमंत्री हा भाजपाचा होणार अशी माहिती समोर येते. अमित शहा यांच्यासोबत एक बैठक पार पडली आणि या बैठकीत शिक्कामोर्तब झाल्याची माहिती समोर येते आहे. मुख्यमंत्री हा भाजपाचाच होणार अशी माहिती समोर येते. अमित शहा यांच्यासोबत पार पडलेल्या बैठकीत या बातमीवर शिक्कामोर्तब झालाय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. तर अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री हा भाजपाचाच होणार यावर शिक्कामोर्तब झाले असं सुनील तटकरे यांनी म्हटले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी हे विधान केलंय. तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी एक मोठं विधान केलंय. मुख्यमंत्री हा भाजपाचाच होणार आणि यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. अमित शहा यांच्यासोबत पार पडलेल्या बैठकीमध्ये यावर शिक्कामोर्तब झाल्याचं सुनील तटकरे यांनी म्हटलंय. राज्यामध्ये मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचा असणार याबाबत साशंकता होती, मात्र सुनील तटकरे यांचं या संदर्भातील विधान समोर आलंय. अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री हा भाजपाचाच होणार यावर शिक्कामोर्तब झाल्याचं सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
हो ही गए ना, बीजेपी का चीफ मिनिस्टर होने का तय उसी दिन हो गया था जब एकनाथ जी शिंदे जी और अजीत दादा, स्वयं मैं, प्रफुल्ल भाई और अमित भाई के साथ हमारी जब मीटिंग हो गई थी तब सारा तय हो गया है.